मुख्यमंत्री महिला रोजगार योजना या योजनेत तब्बल 75 लाख महिलांना प्रत्येकाच्या बँक खात्यात आता 10,000 रुपये जमा करण्यात आले आहेत. पण हे गिफ्ट का आणि त्याचा उद्देश काय आहे आणि हे पैसे नक्की कुणाच्या खात्यात जमा झाले, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय दे दणका. तर बिहारमध्ये पुढच्या वर्षी विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. महिलांचा मतदान सहभाग सतत वाढतोय आणि त्यामुळे या गटावर केंद्र व राज्य सरकारने विशेष लक्ष केंद्रित केलंय. ग्रामीण भागातील महिलांना स्वरोजगाराच्या संधी कमी आहेत, त्यांच्याकडे भांडवलाची कमतरता आहे, बँक कर्ज सहज मिळत नाही आणि प्रशिक्षणाचा अभाव आल्याने महिलांना जर आर्थिक स्वातंत्र्य दिलं तर त्या घरातील निर्णय क्षमता वाढवू शकतात आणि कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारू शकते. बिहार सरकारने BRLPS, जीविका या संस्थांच्या माध्यमातून या योजनेची अंमलबजावणी सुरू केली आहे आणि केंद्र सरकारने थेट लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे पोहोचवण्यासाठी DBT प्रणाली वापरली आहे. या योजनेचं उद्घाटन 26 सप्टेंबर 2025 ला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिल्लीहून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे केलंय. प्रारंभी प्रत्येक पात्र महिलेला 10,000 रुपये दिले गेले आहेत आणि या पहिल्या टप्प्यात एकूण 7,500 कोटी रुपये राज्यातील महिलांच्या खात्यात पोहोचले आहेत. पात्रता स्पष्ट करण्यात आली आहे, ती म्हणजे महिला 18 ते 60 वर्ष वयोगटातील असावी, ती किंवा तिचा पती इन्कम टॅक्स पेयर नसावा, कुटुंबातील कुणीही सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक नसावा, शहरी महिलांना स्वयंसहायता समूह सदस्य असणं आवश्यक आहे, तर ग्रामीण महिलांना जीविका समूहाशी जोडलेले असणं अपेक्षित आहे. एका कुटुंबातून केवळ एकाच महिलेला योजनेचा लाभ मिळणार आहे. तर या योजनेची अर्ज प्रक्रिया देखील सोपी ठेवली आहे, ती म्हणजे शहरी महिलांनी पोर्टलवर नोंदणी करून आधार क्रमांक, बँक खाते तपशील, व्यवसायाची माहिती द्यावी लागेल. ग्रामीण भागात जीविका समूहाद्वारे अर्ज स्वीकारले जातील. सर्व अर्जांची भौतिक पडताळणी केली जाईल आणि त्यानंतरच पैसे खात्यात जातील. अर्जामध्ये बँक खाते, IFSC code आणि मोबाईल क्रमांक अचूक दिला गेला पाहिजे. पहिल्या टप्प्यातील 10,000 रुपयांनंतर महिलांच्या व्यवसायाची प्रगती चांगली झाली तर 2 लाख रुपयेपर्यंत अतिरिक्त सहाय्य मिळू शकते. म्हणजे ही योजना फक्त एक वेळची मदत नाही, तर व्यवसाय वाढवण्यासाठी टप्प्याटप्प्याने भांडवल उपलब्ध करून देणारी आहे. अनेक महिलांनी पंतप्रधानांशी संवाद साधताना सांगितलं की त्या हे पैसे पिकासाठी, पंपसेट खरेदी करण्यासाठी, किराणा दुकान वाढवण्यासाठी किंवा छोट्या उत्पादन व्यवसायासाठी वापरणार आहेत. या योजनेचे काही महत्त्वाचे फायदे आहेत, ती म्हणजे तातडीची आर्थिक मदत मिळते, महिलांना स्वतःचा व्यवसाय उभारण्याची संधी मिळते, त्यांची स्वावलंबनाची भावना बळकट होते, घरात त्यांचा सन्मान वाढतो आणि गावात स्थानिक रोजगार निर्माण होतो. मात्र काही आव्हाने देखील आहेत. भ्रष्टाचार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही ठिकाणी लाभार्थ्यांना पूर्ण पैसे न मिळण्याचा धोका असू शकतो.
प्रशिक्षणाचा अभाव असल्यास व्यवसाय टिकवणे कठीण जाऊ शकते. उत्पादन तयार झाल्यानंतर त्याला बाजारपेठ मिळणे हा वेगळा प्रश्न आहे. तर योजनेची काटेकोर मॉनिटरिंग न केल्यास निधी वाया जाऊ शकतो. अनेक महिलांना बँकेशी संबंधित तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागेल, जसे की IFSC चुकीचा असणे, खाते आधारशी लिंक न केलेले असणे किंवा मोबाईल क्रमांक न दिलेला असणे. तसेच पात्रतेच्या अटींमुळे काही महिलांना लाभ नाकारला जाऊ शकतो, त्यामुळे वाद उद्भवू शकतात. पंतप्रधान मोदी यांनी उद्घाटनावेळी सांगितलं की बिहारमधील प्रत्येक कुटुंबात किमान एक महिला या योजनेचा लाभ घेईल. यामुळे कुटुंबातील आर्थिक स्थिती सुधारेल आणि महिलांना आत्मविश्वास मिळेल. लाभार्थींनी स्वतःही सांगितलं की त्यांनी या मदतीमुळे आपले जीवन बदलण्याची नवी स्वप्न पाहायला सुरुवात केली आहे. परंतु विरोधक या योजनेला निवडणुकीपूर्वीचे राजकीय तंत्र मानतात. त्यांचे म्हणणे आहे, मतदारांना आकर्षित करण्यासाठी अचानक अशी मदत जाहीर करण्यात आली. योजना यशस्वी ठरावी यासाठी मॉनिटरिंग अत्यंत महत्त्वाचं आहे. स्वतंत्र संस्थानांनी ऑडिट करणे आवश्यक आहे. महिलांच्या व्यवसाय प्रगतीचे वार्षिक अहवाल सादर व्हायला हवेत आणि पंचायत स्तरावर फीडबॅक यंत्रणा असली पाहिजे. दीर्घकालीन प्रभाव मोजण्यासाठी उत्पन्नातील वाढ, जीवनमान सुधारणा, महिलांच्या निर्णय शक्तीतील बदल आणि समाजातील त्यांचा वाढता सन्मान यांचा अभ्यास केला जाईल. भविष्यात ही योजना आणखी विस्तारली जाऊ शकते, निधी वाढला जाऊ शकतो, विविध व्यवसाय जोडले जाऊ शकतात, प्रशिक्षण कार्यक्रम अधिक सक्षम केले जाऊ शकतात आणि महिलांना राष्ट्रीय बाजारपेठेशी जोडले जाऊ शकते. मात्र या सर्व गोष्टींसाठी पारदर्शकता, सतत मॉनिटरिंग आणि महिलांचा सक्रिय सहभाग आवश्यक आहे. निष्कर्ष असा की ही योजना महिलांना स्वावलंबन देणारी आहे, पण तिचे यश फक्त पैशांवर नाही, तर त्याचा उपयोग कसा केला जातो, महिलांना कितपत मार्गदर्शन मिळतं आणि समाज त्यांना कितपत पाठिंबा देतो यावर अवलंबून आहे. बिहारमधील स्त्रियांना योग्य मार्गदर्शन मिळालं तर ही योजना खरोखरच त्यांच्या जीवनात परिवर्तन घडवू शकेल. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.